आभार मानतो. बाजार नावाची कविता आहे. बाजार माणसांचा भरलेला पाहिला मी, बाजार माणसांचा भरलेला पाहिला मी, देवास वाहिलेला माणूस पाहिला मी. कोणती अशी गरिबी आली या नभाला, कोणती अशी गरिबी आली या नभाला, तारका अंबरीच्या, तारका अंबरीच्या तुटताना पाहिल्या मी, तारका अंबरीच्या तुटताना पाहिल्या मी. आजचा काळ. आदर्श मूल्य ज्यांनी तुडविली पायाखाली, आदर्श मूल्य ज्यांनी तुडविली पायाखाली, सत्कार तयांचे, सत्कार तयांचे होताना पाहिले मी, सत्कार तयांचे होताना पाहिले मी. शेतकरी आंदोलनाचं काय झालं? मागण्यास काही गेलो राजमहाली, मागण्यास काही गेलो राजमहाली, माझेच हात तेथे, माझेच हात तेथे छाटताना पाहिले मी, माझेच हात तेथे छाटताना पाहिले मी. आणि शेवटचं कडवं आहे मित्र हो, 75 वर्ष झाली. स्वातंत्र्य मिळे परंतु मेंदूत पुरी गुलामी, स्वातंत्र्य मिळे परंतु मेंदूत पुरी गुलामी, हा खेळ सोंगट्यांचा, हा खेळ सोंगट्यांचा माकडात पाहिला मी.